Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये तयार करण्यात आलेल्या आरीमोड येथील चेकपोस्टवर निगराणी पथकाने जवळपास चार लाख अडुसष्ट हजार तीनशे पंचावन्न रुपयांची वेगवेगळ्या ब्रँडच्या कंपनीची विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. या संदर्भात शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून माल जप्त करण्यात आलाय. शिरूर अनंतपाळ पोलिसांना खबऱ्यामार्फत विदेशी दारू घेऊन जात असलेल्या एम एच चोवीस ए बी चोपन्न सत्तर नंबरचा छोटा हत्ती शिरूर अनंतपाळकडे येत असल्याची माहिती शिरूर अनंतपाळ पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांनी सापळा रचून आरीमोड येथे असलेल्या निगराणी पथकाला तशी कल्पना दिली व आपले दोन पोलीस कर्मचारी आरीमोड येथे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान पाठवून व दक्ष राहून विदेशी दारू घेऊन येणारा छोटा हत्ती टेम्पोची झाडाझडती घेतली, तेव्हा त्यात वेगवेगळ्या ब्रँडच्या विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. यामध्ये whisky Royal Stag, Pride Blender, Sprite whisky, Magic Moment, Goa Gin, Barrel Celeste अशा विविध नावांच्या नव्वद एम एल व एकशे ऐंशी एम एलच्या बाटल्या या छोट्या हत्तीमध्ये वाहतूक करताना आढळून आल्या, ज्याची किंमत दोन लाख अठरा हजार तीनशे पंचावन्न रुपये व टेम्पोची किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये असा आहे. असा एकूण जवळपास चार लाख अडुसष्ट हजार तीनशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल शिरूर अनंतपाळ पोलिसांच्या सहकार्याने आरीमोड येथील निगराणी पथकाच्या सतर्कतेने जप्त करण्यात आलाय. निवडणुकीच्या काळात खेड्यापाड्यात वाटण्यासाठी घेऊन जात असलेल्या विदेशी दारूच्या बाटल्या नेण्यात येत असल्याचं निदर्शनास आले. या संदर्भात पोलीस कर्मचारी विलास अर्जुने याच्या फिर्यादीवरून आरोपी गुलाब अमीर कादरी, राहणार मळवटी रोड, लातूर यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याण्णव ऑब्लिक चोवीस, कलम पासष्ट अ ई मुंबई दारूबंदी कायद्यान्वये शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन अन्सापुरे हे करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.